Maharashtra शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात गट ड शिपाई संवर्गातील पदांसाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. सरळ सेवेने भरावयाच्या पदाकरता संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहे. उमेदवारांनी ww.igrmaharashtra.government.in या नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, Maharashtra राज्य, पुणे या संकेतस्थळावर उपलब्ध असलेली सविस्तर जाहिरात वाचून त्याप्रमाणे विहित मुदतीत अर्ज सादर करावेत. ऑनलाईन अर्ज नोंदणीची सुरुवात 22 एप्रिल 2025. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 10 मे 2025. परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख 10 मे 2025. परीक्षेच्या प्रवेशपत्राची लिंक परीक्षेआधी 7 दिवस. प्रवेशपत्र परीक्षा होण्याच्या 7 दिवस आधी संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. परीक्षेची तारीख व वेळ नंतर जाहीर करण्यात येईल. अर्ज करताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी. चुकीची किंवा अपूर्ण माहिती असल्यास अर्ज फेटाळले जाऊ शकतात. अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. ऑनलाईन परीक्षेचे आयोजन Maharashtra राज्यातील विविध शहरांमध्ये केले जाईल. उमेदवाराने निवड केलेल्या परीक्षा केंद्रात कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ही परीक्षा Maharashtra तील विविध जिल्ह्यांमध्ये आयोजित केली जाणार आहे. यामध्ये पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, अमरावती, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, बीड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, परभणी, नंदुरबार, नांदेड, धुळे, भंडारा, चंद्रपूर, अकोला, अहमदनगर, जळगाव, रायगड, ठाणे, MMR आदी जिल्हे समाविष्ट आहेत. परीक्षा शुल्क: खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्गासाठी 900 रुपये, आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी 900 रुपये, माजी सैनिक व दिव्यांग उमेदवारासाठी परीक्षा शुल्क माफ असेल. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाईल. उमेदवारांनी www.igrmaharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरावा. अर्ज सादर करताना अडचण आल्यास www.cgrs.ibps.in या लिंकवर संपर्क करावा. अर्जात चुकीची माहिती देणे, चुकीचे दस्तऐवज सादर करणे, परीक्षेसाठी बनावट दस्तऐवज वापरणे किंवा गैरप्रकार करणे आदी प्रकार केल्यास उमेदवार अपात्र ठरेल. शैक्षणिक अर्हता: उमेदवारांनी किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी: S1 वेतन श्रेणीनुसार 15,000 ते 47,600पर्यंत मासिक वेतन देण्यात येईल. परीक्षेचे स्वरूप व निवड प्रक्रिया: संपूर्ण परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षेतील प्राप्त गुण हेच उमेदवारांची अंतिम निवड ठरवतील. यामध्ये कोणताही शैक्षणिक दर्जावर आधारित नियमावली लागू होणार नाही.
उमेदवारांनी आपली जबाबदारी स्वतः पार पाडत परीक्षा केंद्रावर वेळेवर पोहोचावे. याबाबत कोणतीही व्यवस्था विभागामार्फत केली जाणार नाही. वयोमर्यादा: खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे राहील. मागास प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्षे, दिव्यांग उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्तासाठी 18 ते 45 वर्षे, माजी सैनिकांसाठी सशस्त्र दलात केलेली सेवा आणि 3 वर्षे. पुन्हा नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदासाठी होणाऱ्या भरतीसाठी परीक्षेचे स्वरूप जाहीर करण्यात आले आहे. ही परीक्षा एकूण चार विषयांवर आधारित आहे: इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. एकूण पेपरमध्ये 100 प्रश्न असून 200 गुणांची परीक्षा 120 मिनिटांची असेल. प्रत्येक प्रश्नासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील. परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धती लागू केली जाणार नाही. या स्वरूपावरच अंतिम निवड प्रक्रिया आधारित असणार आहे. ही भरती सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या युवकांसाठी उत्तम संधी आहे. त्यामुळे अर्ज करण्यास विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.